नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधी एक महाराष्ट्र शासनाचे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सातव्या वेतन आयोगाच्या पगाराबाबत हे परिपत्रक आहे. तर बऱ्याच मित्रांचा संभ्रम आहे की हे परिपत्रक कशा संदर्भात आहे, तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर चला, कशा प्रकारे आहे परिपत्रक सविस्तर माहिती जाणून घेऊया.
TOTAL SUPPORT या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील.
तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचे हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. बघा, प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदा सर्व. तर अशा प्रकारचं हे परिपत्रक. विषय असा आहे, पंचायत राज सेवार्थ प्रणाली अंतर्गत सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने सुधारणा करण्याबाबत. तर हे परिपत्रक कशा संदर्भात आहे याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने पंचायत राज सेवार्थ प्रणालीत आवश्यक ते बदल करण्याची कार्यवाही महा ITकडून सुरू आहे. सदर कार्यवाही पूर्ण होण्यास्तव साधारणतः 1.5 महिन्याचा कालावधी लागण्याची शक्यता असल्याने सध्या मासिक वेतन देयके सहाव्या वेतन आयोगानुसारच सादर करण्यात यावीत, अशा प्रकारे हे परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सही आहे प्रवीण जैन यांची, उपसचिव महाराष्ट्र शासन. तर हे जे परिपत्रक आहे हे सेवार्थ प्रणाली अंतर्गत सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने सुधारणा करण्याबाबतचं हे परिपत्रक आहे. म्हणजे जी सेवार्थ प्रणाली आहे त्यामध्ये सुधारणा करण्यात यावी अशा प्रकारचं हे परिपत्रक 4/4/2019ला निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.